उद्या मध्य आणि हार्बर मार्गावर mega block असणारे ठाणे ते दिवा आणि कुर्ला ते वाशी दरम्यान मध्य रेल्वेनं ब्लॉक घोषित केलाय. मुंबई सेंट्रल ते माहीम दरम्यान रात्रकालीन ब्लॉक असल्यानं रविवारी दिवसा पश्चिम रेल्वेवर कोणताही ब्लॉक असणार नाही. या ब्लॉक वेळेत रेल्वे रुळांसह सिग्नलची देखभाल दुरुस्ती करण्यात येते. त्यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द राहणार असून काही लोकल फेऱ्या विलंबानं धावणार आहेत. ब्लॉक वेळेत अप आणि डाऊन मेल एक्सप्रेस जलद मार्गावरून धावतील, त्यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. एकोणीस मेल एक्सप्रेस फेऱ्यांसह काही लोकल फेऱ्याही विलंबानं धावणार आहेत. वसई रोड दिवा वसई रोड मेमू कोपरपर्यंतच धावणार असल्यानं कोपर ते दिवा दरम्यान मेमू फेऱ्या रद्द राहतील. रत्नागिरी दिवा पॅसेंजर पनवेल स्थानकापर्यंत चालवण्यात येईल. सीएसएमटी ते पनवेल बेलापूर वाशी दरम्यान अप आणि डाऊन लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष लोकल फेऱ्या धावणार आहेत. ठाणे ते वाशी नेरूळ लोकल सेवा सुरू राहतील.